आणि बाल साहित्याचा जर विचार जर केला तर बाल बाल साहित्याची सुद्धा एक स्वतःची एक स्वतंत्र वर्गवारी आहे. किशोरवयीन मुलांसाठीचं बाल साहित्य वेगळं, मुलांसाठीचं वेगळं, शिशुवर्गासाठीचं वेगळं, ज्यांना अक्षर ओळख नाही अशा बालकांसाठीचं सुद्धा चित्राचं साहित्य वेगळं. आणि ही सगळे वर्गवारीतली सगळी पुस्तके आपल्यापर्यंत पोहोचतात का? मग जी पोहोचत नसतील तर मुलांच्या हातामध्ये आपण कशी देणार आहोत? एक शिक्षक म्हणून हा एक खरा महत्वाचा प्रश्न आहे. ही जी मोठी परंपरा आहे, आज आपण बघतो की साधनासारखा प्रकाशन, साधना प्रकाशनाचा बालकुमारांसाठीचा एक स्वतंत्र अतिशय दर्जेदार दिवाळी अंक प्रकाशित होतो, तो आपल्यापर्यंत कधी पोहोचत नाही. त्याच्याबद्दलची माहिती किती लोकांना असेल हाही मोठा प्रश्न आहे. कुल्फीसारखा एक अंक आहे जो दिवाळी अंक म्हणून प्रकाशित होतो, अतिशय दर्जेदार स्वरूपाचा अंक. परंतु मग सगळी अशा परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात येतं की एक एक विरोधाभासाची, एक उदासीनतेची परिस्थिती सगळी आलेली आहे. आणि ह्या उदासीनतेच्या परिस्थितीमध्ये ही आपल्यापर्यंत जेव्हा पोहोचत नाही आणि मग मराठीच्या बाहेर जर आपण जर विचार जर केला तर बंगालमध्ये उत्तम साहित्याची परंपरा आहे. बंगालमधलं बाहेर बाल साहित्य जे ते अत्यंत उत्तम दर्जाचं आहे. उत्तम दर्जाचं असेल पण त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नाही. तर खरं तर हा कनेक्ट हा होऊ शकतो. भाषांतराची, अनुवादाची फार चांगली साधनं उपलब्ध असताना हे सगळं साहित्य जे ते आपल्यापर्यंत येऊ शकतं, परंतु त्या पद्धतीने काही प्रयत्न हे होत नाही. मागे काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी शाळांना पुस्तकं आली होती. आता शाळांच्या प्रकारानुसार प्राथमिक शाळेच्या पुस्तकांची गरज वेगळी आहे, माध्यमिक शाळांच्या गरजेची पुस्तकं, माझ्या माध्यमिक शाळेच्या पुस्तकांची गरज वेगळी आहे, अध्यक्ष परिसंवाद जे जे त्यांच्या कॉलेजच्या पुस्तकांची गरज वेगळी आहे, परंतु सरसकटपणे पुस्तकं सगळी आली. त्याच्यामध्ये एक पुस्तक होतं बाबा बोरकरांची काव्य समीक्षा. आता बाबा बोरकरांची काव्य समीक्षा उत्तम आहे सगळं ते, परंतु ते प्राथमिक शाळेसाठी कितपत उपयोगाचं आहे हाही एक मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, ते ती पुस्तकं विद्यार्थ्यांसाठी होती की शिक्षकांसाठी होती? शिक्षकांसाठी असेल तर काही हरकत नाही, परंतु त्यापेक्षा वेगळं काही जे ते आपल्याला देता येऊ शकत होतं. या ज्या प्रॅक्टिकल ज्या आहेत गोष्टी ज्या खालच्या पातळीवर होतात त्याकडे सुद्धा दुर्लक्ष या वाचन संस्कृतीच्या विकासाच्या दृष्टीने विचार करत असताना दुर्लक्ष करून चालणार नाही. याशिवाय.